सकाळी लवकर उठायचं, नवनवीन कपडे घालायचे, आपल्या घराची गुढी उभारून गूळ आणि लिंबाचा पाला खाऊन शोभायात्रा पाहण्यासाठी पळायचं. काही लोकांसाठी गुढीपाडवा हा असा असतो, पण गुढीपाडवा म्हणजे फक्त शोभायात्रा नव्हे, तर त्या पलीकडे खूप काही आहे. आपल्या घरात चैतन्य आणणारा हा सण आपण का साजरा करतो? आता काही म्हणतील पुरणपोळी, आमटी भात, श्रीखंड खाण्यासाठी. ही उत्तरं मनात आली असतील तर त्यांना तुम्ही मनातच ठेवा, कारण आपण गुढीपाडवा का साजरा केला जातो, त्याचं आध्यात्मिक आणि शास्त्रीय महत्त्व काय आहे याबद्दलच जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. Gudi Padwa हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस आहे, जो चैत्र महिन्यातील शुद्ध प्रतिपदेला साजरा केला जातो. महाराष्ट्र, गोवा आणि काही प्रमाणात कर्नाटक, आंध्र प्रदेशात हा सण मोठ्या उत्साहाने साजरा होतो. गुढीपाडव्याच्या नावातच त्याचा अर्थ दडलेला आहे. gudi म्हणजे विजयाचा ध्वज आणि पाडवा म्हणजे प्रतिपदा, म्हणजे चंद्राच्या पहिल्या तिथीचा दिवस. गुढीपाडवा साजरा करण्यामागे अनेक पौराणिक कथा आहेत. त्यातील सर्वाधिक प्रसिद्ध कथा म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी, म्हणजेच हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुद्ध पक्षातील पहिल्या तिथीला प्रभू श्रीरामांनी सुग्रीवाचा भाऊ वाली याचा वध करून त्याच्या अत्याचारांपासून प्रजेला मुक्त केलं. म्हणून हा दिवस विजयोत्सव म्हणून साजरा केला जातो आणि घरोघरी गुढी उभारल्या जातात. प्रतिकात्मक रूपाने अर्थ घ्यायचा तर आपल्या घरातून असुरी शक्तींचा नाश करून दैवी शक्तीचा विजय साजरा करण्यासाठी गुढी उभारली जाते. गुढी म्हणजे विजयध्वज. प्राचीन काळात जेव्हा योद्धे युद्धात विजय मिळवून घरी परतायचे तेव्हा ते आपापल्या घरांच्या आणि राजवाड्यांच्या दारावर विजयाचं प्रतीक म्हणून असे विजयध्वज उभारत. रामायणाप्रमाणे महाभारतात सुद्धा गुढीपाडवा साजरा करण्याचं कारण सापडतं. महाभारत काळात एक उपरिचर नावाचा राजा होता, ज्याला इंद्रदेवाने एक कळकाची काठी भेट दिली होती. त्याने इंद्रदेवाला नमन करण्यासाठी ती काठी जमिनीत रोवली आणि त्याची दुसऱ्या दिवशी पूजा केली. हा दिवस नवीन वर्षाचा प्रारंभ होता, त्यामुळे या घटनेला आधार मानून गुढीपाडवा साजरा केला जातो अशी सुद्धा एक कथा आहे. आणखी एक आख्यायिका म्हणजे सुमारे दोन हजार वर्षांपूर्वी शालिवाहन राजाने शकांच्या विरोधात लढण्यासाठी मातीचे सैनिक तयार केले आणि त्यात प्राण फुंकून त्याने त्यांच्या मदतीने शकांचा पराभव केला. त्याच्या विजयानंतर त्या दिवसापासून शालिवाहन शक ही नवीन हिंदू कालगणना प्रणाली सुरू झाली, ज्यामुळे हा दिवस नववर्ष म्हणून साजरा होऊ लागला. त्याशिवाय पुराणांनुसार या दिवशी ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली आणि कालचक्राला सुरुवात झाली, त्यामुळे सुद्धा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस मानला जातो. गुढीपाडव्याची सुरुवात कशीही झाली असली तरी या सणाचं महत्त्व खूप आहे, कारण वेदांग ज्योतिष या ग्रंथानुसार वर्षभरात साडेतीन मुहूर्त असतात आणि त्यापैकी एक म्हणजे गुढीपाडवा. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे गुढी हा एक प्रकारचा ध्वज आहे जो घरासमोर उभा केला जातो. ती तयार करण्याची पद्धत आणि त्यामागचा अर्थ असा आहे की गुढीचा आधार असलेली बांबूची काठी दृढता आणि स्थिरतेचं प्रतीक आहे. बांबूला बांधलेली साडी समृद्धी आणि सौंदर्याचं प्रतिनिधित्व करते. कडुलिंबाची पानं ही आरोग्य आणि नकारात्मक शक्तीपासून संरक्षणाचं प्रतीक आहे.
फुलांची माळ ही आनंद आणि सुगंध पसरवण्याचं प्रतीक आहे, तर जीवनातील गोडवा आणि सकारात्मकतेचं प्रतीक म्हणजे साखरेची माळ. गुढीच्या शेंड्यावर ठेवलेला गडू संपन्नतेचं प्रतिनिधित्व करतो. गुढी उभारणं म्हणजे घरात सुख, शांती आणि समृद्धीचं स्वागत करणं. या दिवशी लोक नवीन व्यवसाय, नवीन घर किंवा महत्त्वाच्या गोष्टींची सुरुवात करतात. पंचांगाचं वाचनही केलं जातं, ज्यामुळे वर्षभराचं भविष्य समजतं. हा सण आपल्याला आपल्या मुळांशी जोडतो आणि नवीन संकल्प घेण्यासाठी प्रेरित करतो. शिवाय हा सण निसर्गाशी सुद्धा जोडलेला आहे. हा सण वसंत ऋतूच्या आगमनाचं स्वागत करतो. या काळात निसर्ग नवचैतन्याने बहरतो, झाडांना नवीन पालवी फुटते, फुलं उमलतात आणि हवामान संतुलित होतं. त्या दिवशी कडुलिंबाची पानं खाण्याची प्रथा आहे, कारण ती रक्त शुद्ध करतात आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. हा काळ शेतीसाठी सुद्धा महत्त्वाचा आहे, कारण नवीन पिकांचं नियोजन याच वेळी सुरू होतं. म्हणूनच गुढीपाडवा हा निसर्गाशी जोडलेला सण आहे. विजयाचा आनंद आणि निसर्गाशी एकरूप व्हायला शिकवणारा हा सण फक्त परंपरा नाही, तर त्यामागे आध्यात्मिक विश्वास, शास्त्रीय कारणं आणि सांस्कृतिक वारसा दडलेला आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला गुढीपाडवा व हिंदू नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.